काय सांगता सर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून आपल्या पिंपरी येथील नेहरूनगर अ, महापालिकेच्या वतीने प्राणी अ, शुश्रूषा केंद्र सुरू करण्यात आले आहे. सगळ्यात पहिलं सांगा की पाणी शुश् प्राणी शुश्रूषा केंद्र म्हणजे काय?
मॅडम, पाणी प्राणी शुश्रूषा केंद्र म्हणजे की प्राण्यांची आपण सेवा करतो.
प्राणी
त्या ठिकाणी आपला हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटलद्वारे आपण त्या ठिकाणी ओ पी डीची व्यवस्था केलेली आहे.
हं, हं. कोणकोणत्या प्राण्यांची तिथं अ, केली जाते ओ पी डी?
त्या ठिकाणी विशेषतः डॉग आहेत, कॅट आहेत, त्यानंतर मोठे प्राणी पण आपण त्यांना सेवा कर देतो मोठ्या प्राण्यांना.
हं. कोणते मोठे प्राण्यांचा कोणता समावेश होतो?
मोठे प्राणी म्हटलं तर आपण गाय आहे, बैल आहे, म्हैस आहे. म्हणजे म्हैस आणि गाय या वर्गातले जे काही प्राणी आहेत त्यांची पण आपण त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
पाळीव प्राणी पण आहेत का इतर प्राणी जे आपल्या रस्त्यावर वगैरे फिरत असतात मोकळे भटक्या?
शहरामध्ये जे काही पाळीव प्राणी आहेत किंवा भटके प्राणी आहेत या सगळ्यांचीच आपण शुश्रूषा केंद्रामध्ये व्यवस्था करत असतो.
त्याचबरोबर आपल्या इथं दहन यंत्रण बसवण्यात आलेले आहे प्राण्यांसाठी, तर ते दहन यंत्रामध्ये कोणकोणत्या प्राण्यांचा समावेश होतो?
आपल्याकडे छोट्या प्राण्यांसाठी म्हणजेच कुत्रा असेल, मांजर असेल यांच्या दहनासाठी शवदाहिनी होती, परंतु मोठ्या प्राण्यांसाठी आपल्याला पुण्यामध्ये नायडू पॉंडला जावं लागायचं.
हं, हं,
तर यावर्षी आपण नेहरूनगर डॉग पॉंडच्या बाजूलाच मोठ्या प्राण्यांसाठी इन्सिनेटर म्हणजेच शवदाहिनीची व्यवस्था केलेली आहे.
हं, हं. मोठ्या प्राण्यांसाठी किती वेळ लागतो दहन जर त्यांना करायचं असेल तर, आणि छोट्या प्राण्यांसाठी किती वेळ लागतो?
मोठ्या मोठ्या प्राण्यांसाठी साधारणतः म्हणजे ते किती प्राणी मोठा आहे, शंभर किलो मागे साधारणतः अर्धा ते पाऊण तास लागतो. तर अशा पद्धतीनं जर पाहिलं तर दोन ते अडीच तास मोठ्या प्राण्या एका प्राण्यासाठी लागतं, वेळ लागतो.
डेली किती छोटे प्राणी, श्वान म्हणा किंवा इतर मोठे प्राणी असतात दहनासाठी?
छोटे प्राणी म्हणाल तर एक सहा ते सात असतात आणि मोठे प्राणी एक ते दोन असतात.
टोटल आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये संख्या किती असणार आहे पाळीव प्राणी किंवा आणि अ, र- भटक्या ज्या आहेत अ, श्वान त्यांची काही नोंद वगैरे आहे का?
श्वानांची नोंद ही साधारणतः ऐंशी ते नव्वद हजार आहे आणि मोठे प्राणी जे गाय म्हैस वर्गातले पंधरा हजाराच्या दरम्यान आहेत. कारण दोन हजार एकोणीस वीसला ज्यावेळी पशुगणना झालेली आहे, त्याच्यामध्ये ही संख्या आढळून आलेली आहे.
सध्या पशुगणना करण्यात आलेली आहे की नाही?
पशुगणना ही राज्य शासनामार्फत केली जाते, दर पाच वर्षांनी केली जाते. तर मला वाटतं चोवीस पंचवीसला ती होईल.
होय. भटक्या प्राणी आहेत जे मोठे, गाई, म्हैस वगैरे, त्यांची सुद्धा गणना अ, झालेली आहे का?
पशुगणनेमध्ये ते प्राणी येतातच.
नाही, किती संख्या वगैरे दोन हजार एकोणीसच्या दरम्यान होती?
साधारणतः तेरा ते चौदा हजार होती
आणि पाळीव?
ती एकूण संख्याच, पाळीव आणि भटकी.
भटकी. आणि काय प्रोसेस आहे समजा ज्या पाळीव प्राण्यांची दहनासाठी किंवा रस्त्यावर एखाद्याने भटके काय झाला असेल त्यांना, तर आपल्या इकडं दहनासाठी काय प्रोसेस वगैरे आहे?
आपल्याकडे दहनासाठी मोठ्या गाड्या आहेत की ज्यावेळी आपल्याला नागरिक कॉल करतात की या ठिकाणी गाई आजारी आहे किंवा गाई डेथ झालेली आहे, त्यावेळी आपली गाडी जाते आणि ती मोठ्या शवदाहिनी या ठिकाणी घेऊन येते आणि त्याची विल्हेवाट लावली जाते. आणि जर शेतकऱ्यांच्या असतील तर ते कॉल करतात आणि कॉलप्रमाणे आपली गाडी घेऊन येते आणि आपण दहन करतो.
पिंपरी चिंचवडमध्ये एका वर्षात अडीच हजार श्वानांचे दहन करण्यात आलेले आहे, असं त्याच्यावर काय बोलायचं?
पिंपरी चिंचवडमध्ये साधारणतः
एका वर्षात अडीच.
मागच्या यावर्षी आपल्या दहन मशीन बसल्यानंतर एका वर्षामध्ये अडीच हजारापर्यंत प्राणी आलेले आहेत.
आत्ता जे रस्त्यावर भट्ट ब- प्राणी फिरतात, श्वानांमुळे भरपूर लोकांना त्रास होत आहे रस्त्यावर, लहान मुलांना पण खूप खूप प्रकरण पण आलेलं आहे चावल्याचा, तर त्याच्यावर काय करणार आपण?
यामध्ये साधारणतः आपण जी काय रस्त्यावरची भटकी कुत्री आहेत त्यांना निर्बीजीकरणासाठी आपल्या नेहरू नगर केंद्रामध्ये घेऊन येत असतो. संख्या मुळात असं आहे की त्या संख्या वाढू नये, संख्या प्रमाणात ठेवणं हे जास्त गरजेचं आहे, त्यावर आपण काम करतो. भटकी कुत्री जी आहेत शहरामध्ये, जर समजा ती त्यांना रेबीजचं औषध वगैरे देतो आपण, जेणेकरून जर समजा ती चावली तर काही अपाय होऊ नये, ही कार्यवाही महानगरपालिकेकडून केली जाते.
नाही सर, काय त्रास होतोय लोकांना खूप कुत्र्यांचा वगैरे, रस्त्यावर खूप भटकी कुत्रे वगैरे, गाड्या वगैरे टू व्हीलर चालले की त्यांच्या पाठीमागं लागणं, लहान मुलांच्या, म्हातारी माणसं, त्याच्यावर काय आपण बंदोबस्त करणार?
त्याच्यावर हेच आत्ता मी तुम्हाला बोललो, संख्या कमी प्रमाणात ठेवणं हाच एक उपाय आहे. आपल्याकडे साधारणतः एकशे तीस कॅनल्स आहेत आणि त्याद्वारे आपण आता निर्बीजीकरणाची प्रक्रिया राबवत असतो. आणखी आपण एक शंभर कॅनल्स वाढवतो आहे.